नमस्कार मित्रांनो, DMER अंतर्गत 2025मध्ये जाहिरात आली होती बघा एक्स रे टेक्निशियन या पदासाठी. तर निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, म्हणजे तुमचा स्कोर रिपोर्ट जाहीर झालेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ स्किप न करता शॉर्टपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, DMER अंतर्गत 2025मध्ये जाहिरात आली होती बघा एक्स रे टेक्निशियन या पदासाठी. बघू शकता तुम्ही पोस्ट नेम, खाली बघू शकता serial number, roll number, candidate full name, mark after objection, raw score. म्हणजे तुमचा हा फायनल रिझल्ट नाही मित्रांनो, हा फायनल स्कोर आहे तुमचा, गुणवत्ता यादी आहे मित्रांनो फक्त. तर तुम्ही यादीत तुमचं नाव चेक करू शकता किती आहे स्कोर तुमचा. बघू शकता कॅन्डिडेटला किती स्कोर आलेला आहे, 144, 138, 118, 136, 110, 106, 120, 142, 128, 104. बघा मित्रांनो, तर स्कोअर बऱ्यापैकी आलेला आहे कॅन्डिडेटला 130, 110. ज्या कॅन्डिडेटला 110 प्लस स्कोअर येतोय मित्रांनो, या अशा सर्व कॅन्डिडेटनी डॉक्युमेंट रेडी ठेवा. ज्यांचा स्कोअर 110 प्लस येतोय, बघू शकता 110 प्लस ज्यांचा स्कोअर येतोय अशा सर्व कॅन्डिडेटनी डॉक्युमेंट रेडी ठेवा, कारण की रिझल्ट लवकरच लागण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. डिसेंबर एंडिंगमध्ये रिझल्ट लागू शकतं. तुम्ही यादीत तुमचा स्कोअर चेक करू शकता किती स्कोअर आलेला आहे. आणि बघा मित्रांनो, टोटल किती कॅन्डिडेट बघू शकता तुम्ही, 1487, म्हणजे 1487 कॅन्डिडेट एकूण. तर रिझल्ट लवकरच लागेल मित्रांनो, डॉक्युमेंट रेडी ठेवा ज्यांचा ज्यांचा स्कोअर 110 प्लस येतोय अशा कॅन्डिडेटने. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.